या वर्षाची शेवटची पौर्णिमा आत्ता आहे. तर बघा, बरेचसे लोक पौर्णिमेच्या दिवशी काही सेवा, व्रत, उपाय जे आहेत तर ते करत असतात. वर्षभर तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला काही उपाय, सेवा केलेले नसतील तर ही मार्गशीर्ष महिन्यातली पौर्णिमा विशेष महत्त्वाची मानली जाते. या एका पौर्णिमेला जर तुम्ही काही साधे सोपे उपाय केले, सेवा केली, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा केली तर या वर्षभरातल्या सगळ्या पौर्णिमांचं व्रत, सेवा केल्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळू शकतं.
तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ हा 4 डिसेंबर गुरुवारी सकाळी 8:38 होणार आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 5 डिसेंबरला शुक्रवारी पहाटे 4:44 होणार आहे. तर त्यामुळे पौर्णिमेचा सत्यनारायण हा आपल्याला 4 डिसेंबरला गुरुवारीच करायचा आहे आणि दत्त जयंती सुद्धा 4 डिसेंबरलाच आहे. पौर्णिमेचे जे काही उपाय वगैरे आपल्याला करायचे आहे तर ते 4 डिसेंबरलाच करायचे आहे. दत्त जयंती सुद्धा आपल्याला 4 डिसेंबरला गुरुवारी साजरी करायची आहे.
पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारी ही पौर्णिमा खूप विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची आणि चंद्राची सुद्धा पूजा केली जाते. तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी जी आहे तर ती नांदत असते. आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला बघा, अगाहन पौर्णिमा किंवा मोक्षदायिनी पौर्णिमा किंवा बत्तीशी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत बऱ्याचशा महिला करताय, काही दादासुद्धा करताय. तर या पौर्णिमेची पूजा सगळ्यात पहिले आपल्याला कशी करायची, म्हणजे पौर्णिमेचा दिवस आपल्याला मुळात कसा साजरी करायचा तर ती मी तुम्हाला सांगते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही उपवास जर केला तर तुम्हाला खूप चांगलं त्याचं फळ मिळत असतं. उपवास तुम्ही बघा, तिखट खाण्यापेक्षा तुम्ही गोड फळं वगैरे खाऊन, राजगिरा, दूध वगैरे या गोष्टी खाऊन, ड्रायफ्रूट खाऊन तुम्ही उपवास करू देऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करण्याला महत्त्व आहे, पण तुम्हालाही आणि मलाही हे शक्य नाही आहे. तर त्यामुळे मी नेहमी सांगते, घरामध्ये गंगाजलची एक तुम्ही बाटली ठेवा. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळ करताना पाण्यामध्ये दोन दोन थेंब गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे या आणि मग आंघोळ करायची आहे. तर त्यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. आणि यानंतर तुम्हाला देवघरातील सगळ्या देवांची पूजा करायची आहे, व्यवस्थित देवांची आंघोळ घालून पूजा करायची आहे. देवघरामध्ये शक्यतो तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, ठीक आहे. आणि जमल्यास तुम्हाला या दिवशी जेव्हा तुम्ही देवांची आंघोळ घालता तर तुम्ही माता लक्ष्मीचा जी मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या मूर्तीचा अभिषेक करून पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, परत पाण्याने तुम्ही माता लक्ष्मीचा नवार्णव मंत्र म्हणा किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव घ्या, पण माता लक्ष्मीच्या मूर्तीचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसून मग ती तुम्हाला देवघरामध्ये परत स्थापित करायची आहे आणि देवांना तुम्ही नैवेद्य दाखवा. जे काही तुमच्या घरामध्ये वरण भात भाजीपोळी झालेलं असेल तर त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात किंवा साधा तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवा, त्यावर तुम्हाला तुळशीचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे, कारण भगवान विष्णूंना तुळशी ही अत्यंत प्रिय आहे आणि जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. आणि यानंतर देवघरातील देवांना या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहे. यासोबतच पिवळे फळ म्हणजे तुम्ही जमल्यास केळी अर्पण करा. केळी हे ऑल टाईम म्हणजे सगळ्या सीझनमध्ये मिळणारं फळ आहे आणि सगळीकडे मिळतं, तर त्यामुळे भगवान विष्णूंना किंवा देवघरामध्ये तुम्ही केळीचा नैवेद्य अर्पण करा. आणि बघा, धूप दीप लावून आपल्याला देवांना ओवाळायचं आहे. म्हणजे देवघर जे आहे अगदी प्रसन्न वाटलं पाहिजे. कोणालाही बघा, घरामध्ये कोणालाही आल्यावर जर आपण देवघरामध्ये पूजा वगैरे केलेली असेल तर ते एक सुवासिक घरामध्ये अगरबत्तीचा वास, धुपाचा वास जो आहे तर तो पसरलेला असतो, कोणालाही अगदी प्रसन्न वाटतं. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करायची आहे. म्हणजे बघा, अगदी सोपं, चंद्र आकाशाकडे जिथे चंद्र असतो तर चंद्राकडे बघून आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. जल अर्पण, जसं आपण सूर्याला अर्घ्य देतो तसं चंद्राला अर्घ्य द्यायचं आहे. आणि तुम्ही दूध सुद्धा नैवेद्य म्हणून थोडा वेळ चंद्रप्रकाशामध्ये ठेवू शकतात आणि तेच दूध आपण नंतर खाऊ शकतो प्रसाद म्हणून. असं तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राची पूजा केल्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी मुख्यतः चंद्राची पूजा केल्यामुळे सगळ्या दोषांपासून मुक्ती मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी बघा दत्त जयंती सुद्धा आहे, तुम्हाला दान करायचं आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी तुम्ही कोणालाही तुमच्या यथाशक्तीने जर दान केलं तर इतर म्हणजे कोणत्याही पौर्णिमेच्या दिवसापेक्षा 32 पटीने त्याचं जास्त फळ मिळत असतं. म्हणजे या दिवशी जर तुम्ही दान केलं तर इतर जेव्हा तुम्ही दान करता त्यापेक्षा 32 पटीने जास्त या पौर्णिमेचं दिवशी दान केल्यामुळे तुम्हाला फळ मिळत असतं. म्हणून याला बत्तीसी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर अगदी या सोप्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. सत्यनारायण पूजा पण तुम्हाला जमल्यास 14 तारखेला संध्याकाळी तुम्ही सुरुवात करू शकतात आत्तापासूनच. बघा, पौर्णिमेच्या सत्यनारायण केल्यामुळे आपल्याला किती लाभ होतात याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. सत्यनारायण पूजा विधी या पुस्तकामध्ये त्याची सगळी माहिती आहे. अगदी अर्धा तासाची पूजा असते. आपण स्वतः पूजा मांडायची आहे, व्रतकथा वाचायची आहे आणि उत्तर पूजा सुद्धा आपण स्वतः करायची असते. असं अगदी सोपं पौर्णिमेचं सत्यनारायण पूजा आहे. यासाठी ब्राह्मण गुरुजी वगैरे कोणालाही बोलवायची गरज नाहीये. यासोबतच अजून काही गोष्टी ज्या पौर्णिमेला तुम्ही करू शकता तर बघा, सकाळी तर लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला गंगाजल टाकून पाण्यामध्ये आंघोळ करायची आहे आणि जमल्यास तुम्ही उपवास करा. शरीराला झेपवत असेल तर उपवास नक्की करा, दानधर्म करा. पौर्णिमेच्या दिवशी शक्यतो बघा कांदा, लसूण, मांसाहार वगैरे, अल्कोहोल या गोष्टींपासून तुम्हाला दूरच राहायचं आहे. एक वेळ कांदा लसूण तरी ठीक आहे, पण मांसाहार आणि काही व्यसनं वगैरे जे आहे ते केलेच नाही पाहिजे. तुम्ही म्हणाल काय होतं, काही नाही आम्ही करतो. बघा, तुम्ही आत्ता कराल पण त्याचे परिणाम तुम्हाला तुमच्या घरातल्यांना भोगावे लागतात. हे कुठे ना कुठे आपल्याला या चुकांचं प्रायश्चित्त करावं लागतं. त्यानंतर बघा, पौर्णिमेच्या शुभ दिवशी आणि त्यातल्या त्यात ही मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्यामुळे दुपारी वगैरे झोपू नका.
आजारी माणसं, लहान मुलांचं आपण समजू शकतो, पण आपण व्यवस्थित आणि दुपारी अगदी 3-3 4-4 तास झोपतोय असं अजिबात करू नका. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला शिऱ्याचा, साखरेचा, बत्ताशांचा काहीतरी नैवेद्य अर्पण करा आणि दान नक्की करा. बघा, मी दानाला कळकळून विनंती करते तुम्हाला, दान करा. तुम्ही गोरगरिबांना अन्नदान करा, वस्त्रदान करा, काहीही दान करा, तुमच्या यथाशक्तीने दान करा, पण दानाला खूप महत्त्व आहे. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमा ही या वर्षातली शेवटची पौर्णिमा आहे. त्यानंतर नवीन वर्ष सुरू होतं. भले हे मराठी नवीन वर्ष नाही आहे तर, पण जानेवारी फेब्रुवारी हे महिनेसुद्धा आपण कुठेतरी मानत असतो. सणवार जे आहे ते नंतर सगळे आता परत आपले रिपीट होतात, तर त्यामुळे या वर्षाला सुद्धा आपण तितकंच महत्त्व देतो जेवढं आपण मराठी महिन्यांना देत असतो. तर त्यामुळे नक्की या गोष्टी करा त्या की जेणेकरून मग येणारं वर्ष जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अगदी सुखाचं, आनंदाचं जाईल. तर मार्गशीर्ष पौर्णिमेची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.